हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? तर बघा, आज मस्तपैकी आमची का नाही आता आंघोळ झालेली आहे बघा. आणि आंघोळ म्हटलं की का आम्ही तर लयच एन्जॉय करायला लागलो आहे. पाणी खेळायला आम्हाला लय आवडते बरं का, म्हणून आम्ही नुसतं पाणीच खेळत बसतो. आंघोळ राहिली बाजूला, नुसतं पाणी खेळत बसतो हा. तर पटपट आंघोळ वगैरे घातली आणि मस्तपैकी आवरून घेतलं आणि फ्रेश होऊन आम्ही बसलेलो खेळत. तर ह्याचं चाललं आहे की घमेल्यासोबत खेळत बसला हा. तर तुम्ही म्हणाल हे घमेलं काय, तर घमेलं म्हणजे ना आपल्या दादाचं खेळणंच झालं आता. बघा कसं खेळत बसतोय त्यालाच. त्याचं कारण काय असते माहिती आहे का, त्याला त्याच्यात बसवायचं आणि गोल गोल फिरवायचं असं त्याला आवडतं. आता त्याला स्वतःहून काय बसायला येत नाही, म्हणून तो त्याला नुसतं आपटू आपटू घेत असतो. आपटून आपटून घेतो आणि मग शेवटी आपल्याकडे येऊन म्हणतो मला ह्याच्यात बसव म्हणून. आणि मग शेवटी आपण त्याला त्यात बसवायचं आणि गोल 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 फिरवायचं. बघा आता मी मस्तपैकी त्याला गोल गोल फिरवते त्यात बसून. आता मी नुसतं बसवलं त्यात तर लागला लगेच नुसतं हसायला, पाय हलवायला. त्याला वाटायचं कधी फिरवती मला <laughs> म्हणून रेलतोय मुद्दा म्हणूनच त्याला फिरव म्हणून. मग काय त्याला कसं करतंय बघितलं का तुम्हीच. त्याला लय मजा वाटते बरं का ह्याच्यात बसल्यावर. आणि मग काय, मग थोड्या वेळ वाट बघितली बघितली आणि काय काय करतोय बघावं म्हटलं जरा. तर त्याची नाटकं चांगलीच चालू होती. मग थोडंसं फिरवलं असं, नको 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 म्हणतोय मुद्दामूनच. आणि थोडंसं फिरवलं की गप्प राहिलं की लगेच म्हणतोय नको ना असं नको करू, लगे परत म्हणतो आणखीन फिरव. मग काय लगेच गोल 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 फिरवत बसलो. नंतर न गोल गोल फिरवता फिरवता मस्त पुढं मागं पुढं मागं आमची गाडी चालू होती. आमची रेलगाडी मस्त पुढं येते की मागं जाते, समोर पाठीमागं असं चालूच होतं आमचं. आणि तो पण तसंच म्हणतोय कर पुढं मागं कर म्हणत होता. परत थोड्या वेळ खेळत खेळत गोल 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 आणि मस्त एन्जॉय केला विरूनी पण. आता त्याला लयच आवडतं ह्या गमेल्यात बसून गोल गोल फिरायला. <laughs> स्वतःच्या पायाने कसं रेटतोय बघा. आजकाल विरू लयच करामती झाला आहे. जे आपल्याला काही ध्यानात मनात नसेल ते त्याला करायचं असतं. त्यांनी काहीतरी वेगळंच करणं सुरू करतो. आता हे काय मस्तच आपलं वादळ रांगायला लागलं आहे चांगलंच. रांगतो पण आणि असं उभा पण राहतोय कशाला पण धरून, खुर्चीला वगैरे सोप्याला ते मस्त उभा पण टाकायला लागला आहे आता मस्त. आणि रांगायला तर काय विचारायच नको आता. आत्ता इथं असला की लगेच थोड्या वेळाने दुसरीकडेच असतो. माझी कामं आता तो लय वाढवायला लागला आहे. असं उभा राहतो त्यामुळं कुठं पण काय पण वरती पण ठेवायला जमत नाही. सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवायला लागतं, नाही तर वरची वर ठेवलं सोप्यावर तरी पण वस्तू काय नाही घेतली की लगे फोडली आपटली असं सुरू असतं. तर बघा कसं धरून उभा पण राहतोय मस्त. आता रांगणं आमचा हंब्या कसा रांगतोय बघा. <laughs> नंदी बैल मस्त रांगत चाललाय. आता घमेल्याला खेळून आम्हाला लय कंटाळा आलता. मग आम्ही कुठंतरी हळूहळू हळूहळू पाय काढत निघालोय. आता इकडे गेलं की मी त्याला ओरडत असते. पलीकडे गॅलरी आहे ना, तर कधी कधी दरवाजा उघडा राहिला तो ढकलतो, मग ते पुढं आतमध्ये जातो. तसं आता मी सारखं लावूनच ठेवते, कारण त्याला ना रांगायला यायला लागल्यापासून तो हळूहळू तिकडे जातोच. आणि ह्या पडदा त्याचा लय फेवरेट आहे, तिथं जातो आणि ह्या पडद्याच्या आड लपून बसतो.
आला बाहेर मस्तपैकी. मग उठून बसले खुर्चीवर, तर लगेच तिथं पण आला हळूच माझ्याकडं आणि मला म्हणायचं वरती घे म्हणून. थोडासा रडला आणि परत परत मला तिथंच तिथंच उभा राहिला, हळूच भो भो करत होता. पाठीमागं जायचा की परत खालनं वाकून हळूच बघायचा. तर जी करामती असलं चालूच असतात दिवसभर. आणि खेळणी तर आमची सगळीकडं पसरलेलीच असतात. सगळं आवरून आम्ही परत गेलो. आवरून परत गार्डनमध्ये गेलतो बाहेर आणि विरूचं तिथं थोडंसं फोटोशूट करावं म्हटलं. विरूचा मामा आलता, मग म्हणला चला आपण थोडंसं ह्याच्या सायकलसोबत फोटोशूट करून घेऊ. लय छान छान विरू उभा राहायला लागला आहे आता, त्याच्यामुळं मग काय गेलो बाहेर आणि मस्त काय मग सरांनी पण एकदम भारी पोज दिलेत बरं का. बघू शकताय तुम्ही कसं काय, सांगायची गरजच नाही आम्हाला आणि कळण्याची बी गरज नाही. पोज तर एक नंबर खतरनाकच दिलेले आहेत बघा त्यांनी. एक नंबर उभा राहिलेला मस्त धरून. आता तो भारी धरून उभा राहतो कशाला पण. आणि छान छान असे फोटो काढले. नंतर तिथं कंटाळा आल्यावर खाली बसवलं थोड्या वेळ, तर लगेच तिथं पण रांगणं सुरू झालं आहे आमचं. तिथं पण रांगत बसला, काडी घेऊन खेळत बसलाय बघा. तिथं काय जास्त वेळ नाही मी ठेवलं खाली, लगेच तोंडात घालतो, त्यामुळे आपलं उचललं. थोडेसे खाली बसून त्याचे फोटो काढलेत. एका जागेवर काय बसाय आम्ही तयारच नव्हतो, सारखं आम्हाला रांगायचं होतं. मग काय लाव, मग छान छान असे फोटो त्याचे क्लिक केलेत बघा, किती छान छान फोटो काढलेत की नाही, एक नंबर. आता गार्डनची काय दुसरीकडे जायची गरज नाही आम्हाला, आमच्याच इथं मस्त गार्डन आहे अवतीभोवती, त्याच्यामुळं मस्त असं फोटोशूट झालं इथं. फोटो काढायचं म्हणलं की आम्हाला तर लयच आनंद होतो आणि आम्ही रडत पडत अजिबातच नाही. मस्तपैकी पोज देऊन आम्ही तयारच असतो फोटो काढायला. बघा मस्त मस्त फोटो क्लिक करून झालेत आमचे. चला आता बाय बाय.